तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी या 3 चुका करू नका. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. तिन्ही सांजेला जर या 3 चुका करत असाल तर सावधान. तिन्ही सांज किंवा संध्याकाळ हा केवळ दिवसाचा एक भाग नाही, तर तो निसर्गाचा एक अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक संक्रमणशील काळ आहे. भारतीय संस्कृती आणि आध्यात्मिक परंपरेत या वेळेला संधिकाल असे म्हणतात. ज्याप्रमाणे रात्रीचा शेवट आणि दिवसाची सुरुवात पहाट असते, त्याचप्रमाणे दिवसाचा शेवट आणि रात्रीची सुरुवात म्हणजे ही तिन्ही सांज. ही वेळ सूर्य आणि चंद्र, प्रकाश आणि अंधार यांच्या मिलनाची मानली जाते. हा काळ अत्यंत संवेदनशील असतो, जिथे वातावरणातील ऊर्जा अतिशय तीव्र आणि अस्थिर होते. या विशिष्ट वेळेत आपल्या ऋषीमुनींनी आणि थोर विचारवंतांनी काही नियम घालून दिले आहेत. या नियमांचे पालन करण्यामागे केवळ अंधश्रद्धा नसून अत्यंत गहन आध्यात्मिक आणि वैज्ञानिक आधार आहे. या नियमांचे पालन करणे म्हणजे शुभ ऊर्जांना घरात आणि आयुष्यात आमंत्रित करणे, तर त्यांचे उल्लंघन करणे म्हणजे नकारात्मकता आणि दरिद्रता यांना स्वतःहून वाट मोकळी करून देणे. या पवित्र तिन्ही सांजेला आपण न कळत करत असलेल्या अशा 3 प्रमुख चुकांचा सखोल विचार करूया, ज्यामुळे आपले सुख, समृद्धी आणि शांती बाधित होते आणि हे टाळून एक सकारात्मक व समृद्ध जीवन कसे जगायचे याचा सुंदर दृष्टिकोन प्राप्त करूया. पहिली चूक, आळस आणि निद्रा. तिन्ही सांजेला केलेली सर्वात मोठी चूक म्हणजे झोपणे, लोळणे किंवा निरुत्साही राहणे. श्रद्धा आणि कारण. भारतीय संस्कृतीनुसार तिन्ही सांज ही देवी लक्ष्मीच्या घरात प्रवेश करण्याची वेळ मानली जाते. लक्ष्मी केवळ धन नाही, तर ती समृद्धी, ऐश्वर, सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा आहे. दिवसाची कामे संपवून जेव्हा घरातील लोक दिवे लावतात, वातावरण प्रसन्न करतात, तेव्हा लक्ष्मी त्या घरात प्रवेश करते. जर घरात याच वेळेस कोणी झोपलेले असेल किंवा आळस करून निष्क्रिय पडलेले असेल, तर लक्ष्मी मातेला वाटते की या घरातील लोकांना पुरुषार्थ आणि जागरूकता यांचे महत्त्व नाही.
जे लोक जागे आहेत, उत्साह आणि श्रद्धेने घरात दिवे लावून तिचे स्वागत करत आहेत, त्यांच्याकडे ती आपले पाऊल वळवते. झोपलेला किंवा आळस करणारा माणूस तिच्या दृष्टीने तमोगुणी म्हणजे आळशी ठरतो आणि लक्ष्मी अशा घरातून परत फिरते. यावेळेस शरीर आणि मन विश्रांतीच्या अवस्थेत असते, पण ही विश्रांती झोप नसावी. ही वेळ संध्या करण्याची म्हणजेच ईश्वर चिंतन आणि आत्मपरीक्षण करण्याची आहे. सकारात्मक दृष्टिकोन. काय करावे? दिव्यांचे प्रज्वलन. हा काळ दिवा लागणीचा आहे. घरातील तुळशीजवळ, देव्हाऱ्यात आणि मुख्य दरवाजाजवळ शुद्ध तुपाचा, तेलाचा दिवा लावा. दिवा लावणे म्हणजे केवळ प्रकाश करणे नाही, तर अंधार, अज्ञान आणि नकारात्मकता दूर करून घरात ज्ञान, तेज आणि सात्विकता आणणे आहे. शांत नामस्मरण. यावेळेस घंटा किंवा शंख वाजवून घरात सकारात्मक नाद निर्माण करावा. त्यानंतर शांतपणे ईश्वराचे नामस्मरण, गायत्री मंत्र किंवा कुलदेवतेचा जप करावा. यामुळे आपल्या मनाला आणि घराला सात्विक ऊर्जा मिळते. प्रसन्नता. दिवसभराचा थकवा विसरून प्रसन्न आणि उत्साही राहावे. ही वेळ दुसऱ्या दिवसासाठी मानसिक ऊर्जा संचयित करण्याची आहे. दुसरी चूक, आर्थिक व्यवहार आणि देणे घेणे. तिन्ही सांजेला टाळायची दुसरी महत्त्वाची चूक म्हणजे पैसे देणे घेणे किंवा मोठी खरेदी करणे. श्रद्धा आणि कारण. भारतीय ज्योतिष आणि धर्मशास्त्रानुसार संध्याकाळची वेळ स्थैर्यासाठी योग्य मानली जात नाही. लक्ष्मीचा अपमान. जेव्हा लक्ष्मी घरात येत असते, त्याच क्षणी आपण घरातून पैसे बाहेर पाठवतो, तेव्हा तो तिच्या आगमनाचा एक प्रकारे विरोध मानला जातो. यावेळेस दिलेले पैसे परत लवकर येत नाहीत किंवा त्या पैशावर केलेले व्यवहार फारसे फलदायी होत नाहीत, अशी एक रूढ धारणा आहे. नकारात्मकता. कर्ज घेणे किंवा देणे हे दोन्ही व्यवहार चिंतेचे प्रतीक आहेत. दिवसाची सांगता करताना चिंतेचे आणि अस्थिरतेचे व्यवहार करणे हे आपल्या सकारात्मक मानसिकतेला बाधा पोहोचवते. सायंकाळचा काळ हा सकारात्मक विचार आणि प्रार्थना यांचा असतो. अशावेळी व्यवहार केल्यास लक्ष्मी रुसते आणि घरात आर्थिक चणचण निर्माण होते, अशी आपली श्रद्धा आहे. राहूच्या होऱ्याचा प्रभाव.
ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळच्या वेळेत काही अशुभ होरा म्हणजे वेळेचा भाग असतो, ज्याला राहूचा होरा म्हणतात. या होऱ्यात केलेले व्यवहार, विशेषतः आर्थिक व्यवहार, टिकाऊ नसतात किंवा त्यात अडचणी येतात असे मानले जाते. सकारात्मक दृष्टिकोन. काय करावे? पवित्र जागा स्वच्छ ठेवा. मुख्य दरवाजा, देव्हाऱ्याची जागा आणि तुळशी वृंदावन यांची स्वच्छता करा. पैशाचा आदर. तिजोरी, पर्स किंवा जिथे पैसे ठेवता त्या जागेला वंदन करून शांतपणे ठेवा. पैसे मोजणे किंवा बाहेर काढणे टाळावे. या वेळेत खर्च करू नका. लक्ष्मी घरात स्थिर राहावी यासाठी प्रार्थना करा. संकल्प आणि नियोजन. आर्थिक व्यवहार दुसऱ्या दिवसासाठी नियोजित करून ठेवावेत. संध्याकाळी केवळ मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती यासाठी वेळ द्यावा. तिसरी चूक, कलह, वादविवाद आणि नकारात्मक बोलणे. तिन्ही सांजेला टाळायची सर्वात महत्त्वाची आणि भावनात्मक चूक म्हणजे घरात कलह करणे, भांडणे करणे किंवा अपशब्द बोलणे. श्रद्धा आणि कारण. संधिकालची वेळ ही देवदेवता पृथ्वीवर संचार करत असल्याची मानली जाते. हा काळ अत्यंत शांत, गंभीर आणि शुद्ध असावा. नकारात्मक ऊर्जेचे आकर्षण. जेव्हा आपण घरात वाद घालतो, मोठमोठ्याने भांडतो किंवा नकारात्मक विचार करतो, तेव्हा घरात तमोगुणी म्हणजे नकारात्मक ऊर्जा वाढते. ही नकारात्मक ऊर्जा केवळ वातावरण दूषित करत नाही, तर ती घरात स्थायिक होऊ पाहणाऱ्या शुभ शक्तींना म्हणजे उदाहरणार्थ लक्ष्मी, शांती बाहेर ढकलते. शांतीचा नाश. तिन्ही सांज ही दिवसभराचा ताण विसरून पुनर्जीवित होण्याची वेळ आहे. यावेळेस जर कुटुंबात कलह असेल तर त्या कुटुंबाचे सदस्य मानसिक आणि भावनिक स्तरावर पूर्णपणे तुटतात. जी शक्ती घराला एकत्र ठेवणारी असते, म्हणजे एकमेकांवरील प्रेम आणि विश्वास, तिचा नाश होतो आणि अशा घरात सुखशांती नांदत नाही. सरस्वती आणि लक्ष्मीची नाराजी. जिथे शांतता आणि गोडवा नाही, तिथे वाणीची देवी सरस्वती आणि धनाची देवी लक्ष्मी कधीच राहत नाहीत, अशी आपली प्रबळ श्रद्धा आहे. घरात शांतता आणि प्रेम नसेल तर सर्व प्रकारची प्रगती थांबते.
सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे काय करावे? गोड आणि शांत संवाद. संध्याकाळी घरातील सर्वांनी एकत्र जमून शांत आणि आनंदी गप्पा माराव्यात. मुलांशी प्रेमाने बोलावे. ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावेत. स्तुती आणि सकारात्मक वाचन. यावेळेस आरती, स्तोत्रपठण किंवा चांगल्या ग्रंथांचे वाचन करावे. यामुळे घरात पवित्र कंपने निर्माण होतात, ज्यामुळे मन शांत होते आणि घरातील नकारात्मकता दूर होते. पशुपक्ष्यांची सेवा. तिन्ही सांजेला घराच्या बाहेर पशुपक्ष्यांसाठी पाणी आणि अन्न ठेवणे हे एक पुण्याचे कार्य मानले जाते. यामुळे सौभाग्य वाढते. निष्कर्ष: तिन्ही सांज म्हणजे आत्मिक उन्नतीचा क्षण. तिन्ही सांजेला या 3 चुका टाळणे म्हणजे केवळ रूढी पाळणे नाही, तर आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक शिस्त आणणे आहे. ही वेळ आपल्याला शिकवते की आपण केवळ शरीर नाही, तर एक जागरूक आत्मा आहोत. दिवसभर आपण बाह्य जगात वावरतो, पण तिन्ही सांज आपल्याला आत डोकावून पाहण्याची संधी देते. झोपणे टाळणे म्हणजे जागरूक राहणे आणि प्रगती स्वीकारणे. आर्थिक व्यवहार टाळणे म्हणजे स्थैर्य आणि समाधानाला महत्त्व देणे. कलह टाळणे म्हणजे प्रेम आणि शांती घरात टिकवून ठेवणे. संध्याकाळची वेळ ही प्रार्थना, कृतज्ञता आणि शांतता यांची आहे. जो व्यक्ती या तिन्ही सांजेला आपल्या घराचे वातावरण शांत, शुद्ध आणि भक्तिमय ठेवतो, त्याच्या घरात केवळ लक्ष्मीच नव्हे, तर सर्व देवी देवता वास करतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.